Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. अकोले तालुक्यातील आदिवासी भागातील केळुंगण या ठिकाणी रामचंद्र मांगे यांचं घर अचानक लागलेल्या आगीमध्ये भक्ष्यस्थानी पडून त्याची राखरांगोळी झाली. कुटुंबावर जळीत घटनेनं घाला घातला, होत्याचं नव्हतं झालं. संघर्षमय परिस्थितीमध्ये आतापर्यंत कमावलेलं डोळ्यादेखत नष्ट झालं. तर नशीब बलवत्तर म्हणून यात जीवितहानी झाली नाही. तर या घटनेची माहिती मिळताच संगमनेर येथील आधार फाउंडेशन परिवार या कुटुंबाच्या मदतीला धावून आलाय. संसारोपयोगी साहित्य, अंथरूण पांघरून, एक महिन्यांचा किराणा, बाजरीचा धान्यकट्टा, 4 साड्या, 3 विद्यार्थ्यांना स्कूल सॅक, शाळा उपयोगी वह्या, पेन, कंपाससह सर्व स्टेशनरी आधार फाउंडेशननं मदत दिली. घासातला घास या आधारच्या ब्रीद वाक्याप्रमाणे तात्काळ मदत देत मांगे परिवाराचे अश्रू त्यांनी पुसले. तर स्थानिक ग्रामस्थांनी देखील मदतीचा हात पुढे केलाय.
मग 10 रुपयातून हे भागतं का, हाही प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. पण आम्ही आमचे वाढदिवस, सोहळे ढोळे काय लग्नामध्ये असेल त्याला आम्ही फाटा देतो आणि ते जे काही वाचलेले पैसे आहेत वाढदिवसाचे ते आम्ही आधार फाउंडेशनला देत असतो. आणि त्या माध्यमातून जे गरीब विद्यार्थी आहेत ते दत्तक घेतले जातात. त्यातून आता सरांनी सांगितलं कोणी इंजिनियर झाले, कोणी डॉक्टर झालेलं आहे, कोणी अजून शिक्षण घेत आहे आणि वर्षभराचा खर्च दत्तक पालक योजनेच्या माध्यमातून अनेक जणांनी विद्यार्थी दत्तक घेतलेले आहे. हे सगळं पाहत असताना सुरुवातीला एक शैक्षणिक संकल्पनेतून या आधार फाउंडेशनचा उदय झालेला आहे. त्यानंतर मग आपण सुद्धा कोणाला तरी आधार बनावं, जसं हे वाढत चाललं तसं मग अनेकांना मदतीचा हात, मग पूरग्रस्त असतील, जळीत कुटुंब असतील किंवा दिवाळीच्या सुट्टीत आपण गोडधोड खातो, पण जे आमचे ऊस तोडणी कामगार बंधू भगिनी येतात, काही पालं टाकून येतात, हातावर ते प्रपंच असतो आणि त्यावेळेस आपण सोंगाढोंगामध्ये दीपावलीचा सण साजरा करत असतो. पण त्यांच्या घरामध्ये त्या पालामध्ये असणाऱ्या लहान मुलांच्या मुखामध्ये गोड जात नाही. मग त्यावेळेस सुद्धा आम्ही त्या पालामधल्या एखाद्या भगिनीला सगळ्या बहीण मानतो, तिला साडी चोळी देतो आणि 5-1 किलोपर्यंत फराळ दिवाळीचं प्रत्येक त्या पालामध्ये देत असतो की जेणेकरून आपल्याबरोबर त्यांची सुद्धा दीपावली गोड झाली पाहिजे. या हेतूने खऱ्या अर्थाने आम्ही मदत करत असतो.
धान्यादी माल आणि इतर सर्वच नुकसान झालेलं आहे. खूप मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. आणि ही बातमी आम्हाला आमचे मित्र विलासजी तुपे, पत्रकार विलासजी तुपे साहेब यांच्या माध्यमातून समजली. सी न्यूज या वृत्तवाहिनीवरती बातमी आम्ही पाहिल्यानंतर आमच्या जो आधार फाउंडेशन नावाची जी संस्था आहे या सेवाभावी संस्थेच्या ग्रुपवर ही बातमी टाकल्यानंतर लगेचच ताबडतोब आधारचे सर्व समन्वयक जे आहेत त्या सर्व समन्वयकांनी तातडीने निर्णय घेतला की आपण मदत द्यायला हवी. तुपे सरांशी आम्ही संपर्क केला आणि त्यांनी काही माहिती आम्हाला पुरवली आणि त्यानंतर ताबडतोबच या ठिकाणी आमचं आधार फाउंडेशन जे आहे त्याची अशी एक संकल्पना आहे की बातमी समजल्यानंतर संध्याकाळची चूल पेटली पाहिजे, एवढ्या वस्तू त्या ठिकाणी गेल्या पाहिजेत, लागलीच ताबडतोब त्या ठिकाणी किराणा पोच झाला पाहिजे, त्यांना संसारोपयोगी साहित्य जे काय आहे अत्यावश्यक ते ताबडतोब पोच झालं पाहिजे, अंथरूण पांघरुणाचं साहित्य जे आहे ते पोच झालं पाहिजे, अशी एक आधारची संकल्पना असते. आणि आम्हाला कालच संध्याकाळी उशिरा समजलं, सी न्यूजची बातमी पाहिली, सरांशी संपर्क केला. आमचे सी न्यूजचे बाळासाहेब गडाख त्यांनी सांगितलं गरजू कुटुंब आहे, तुम्ही तुपे साहेबांशी संपर्क करा. त्याप्रमाणे आम्ही संपर्क केला आणि आज इथपर्यंत आम्ही पोचलो आहोत. आज या ठिकाणी आपल्या राजूरगावचे सरपंच, सन्माननीय उपसरपंच, त्याचप्रमाणे केळुंगणगावचे काही ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सांगू इच्छितो की आधार फाउंडेशन ही 10 रुपयाची किमया आहे आणि 10-10 रुपये आम्ही दर महिन्याला गोळा करतो, अशी वार्षिक वर्गणी 120 रुपये घेतो आणि त्या माध्यमातून खरं तर आमचं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक जे नुकसान होतं, काही ठिकाणी काय होतं त्या ठिकाणी विद्यार्थी गरजू विद्यार्थी असतात, शिकायची इच्छा असते पण ते शिकू शकत नाही, कोणाला आई नाही कोणाला वडील नाही, अशा विद्यार्थ्यांचं शिक्षण आधार शैक्षणिक दत्तक पालक योजनेमध्ये अंतर्गत केलं जातं आणि मग ते विद्यार्थी उभे राहिले जातात. आज आमचे 8 इंजिनियर आहेत, 4 डॉक्टर आहेत, एक तलाठी आहेत, एक बँकेत अधिकारी आहेत. अशा प्रकारचं त्या ठिकाणी आधार फाउंडेशनचं काम आहे. आजही या ठिकाणी आम्हाला समजलं की पहिली आणि चौथीचे विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना लगेच आम्ही दप्तर घेऊन आलेलो आहे.
यावेळी आधारचे समन्वयक तान्हाजी आंधळे, सोमनाथ मदने, PR Shinde, Deepak Karpe यांनीही मदत पोहोच केली आहे. तर राजूरचे माजी उपसरपंच ज्येष्ठ सदस्य गोकुळ कानकाटे, उपसरपंच संतोष बनसोडे यांनी सोशल मीडिया ग्रुपवरून 15,000 रुपये जमा झाले असून अजूनही रक्कम जमा होतीये असं सांगितलंय. यावेळी निलेश साकोरे, भागा देशमुख, नवनाथ देशमुख, मांगे परिवारासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. मानवतेच्या दृष्टीनं आमचे डोळे पुसत दुःख हलकं केल्याबद्दलची भावना मांगे परिवाराच्या डोळ्यातील अश्रू सांगत होते. Vilas Tupe, C news Marathi, Akole.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.